श्री श्याम मानव हे अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नेतृत्व करणारे बुद्धिप्रामाण्यवादी समाजसुधारक आहेत. 1982 साली त्यांनी विवेकवादी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली. त्यांनी नागपूरस्थित तरुण भारत, नागपूर पत्रिका आणि लोकमत या वृत्तपत्रांमध्ये पत्रकार म्हणून काम केले आहे. ते व्यक्तिमत्व विकास, विवेकवाद, अंधश्रद्धा या विषयांवर व्याख्याने देऊन समाज प्रबोधनाचे कार्य करत आहेत. धार्मिक गुरु बनून लोकांमध्ये अंधश्रद्धा पसरवणाऱ्या भोंदूबाबांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी ते सतत झटत आहेत. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून अंधश्रद्धा व जादूटोणाबाबत जनजागृतीचे काम सुरू आहे. समितीच्या माध्यमातून कित्येक भोंदूबाबांचे पितळ लोकांसमोर उघडे झाले आहे. श्याम मानव यांच्या अथक प्रयत्नाने महाराष्ट्र शासनाकडून 2013 रोजी जादूटोणा विरोधी कायदा पारित झाला आहे व सध्या त्या कायद्याबाबत प्रचार आणि प्रसार कार्यक्रम आयोजित करून जनजागृती करण्याचे कार्य समितीच्या माध्यमातून होत आहे. श्री श्याम मानव यांनी लिहिलेल्या संत, चमत्कार आणि बुवाबाजी या पुस्तकातील काही भाग चित्रित व ध्वनिमुद्रित करून या व्हिडिओमार्फत आपणासमोर सादर करीत आहे. जो जो चमत्कार करतो तो तो बदमाश असतो. आपल्या देशामध्ये गावोगावी बाबा लोक आहेत, साधू लोक आहेत, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत ज्यांना आपण साधू, आध्यात्मिक पुरुष समजतो. अशा लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं सामर्थ्य आहे अशी आपली समजूत असते. आपल्या समाजातल्या स्त्रिया एखाद्या बाबाकडे जातात, त्याच्या पायावर डोकं ठेवतात आणि माझ्या मुलाची तब्येत ठीक नाही, त्याला अंगारा द्या असं सांगतात आणि तो अंगारा लावल्यानं आपल्या पोराची तब्येत ठीक होईल असं मानतात. एखादे आईवडील एखाद्या बाबाकडे जातात आणि सांगतात, आमच्या मुलीचं लग्न होत नाही. बाबा सांगतात, या पद्धतीने करा, उत्तरेच्या दिशेने जा, या पोरीच्या स्वप्नांचा राजकुमार त्या दिशेनं तुम्हाला सापडेल. त्यावरही विश्वास ठेवला जातो आणि त्या दिशेनं जाणं होतं. म्हणजेच रोग दुरुस्तीपासून तर लग्नापर्यंत हे आध्यात्मिक गुरु आपली मदत करत असतात आणि छानपैकी देवाचे एजंट बनून तुमचे माझे प्रश्न सोडवत असतात. एवढंच नव्हे तर हे बाबा लोक चमत्कार करून दाखवतात. काटेलचा गुलाब बाबा हवेमध्ये हात फिरवतो आणि कधीकधी गुलाबाचं फूल काढून दाखवतो. माझे एक प्राध्यापक गुरु होते, त्यांना बाबानं घंगाळातून कांदा काढून दाखवला होता. अनेक लोकांना तो गाडीतलं पेट्रोल संपलेलं असताना गाडी चालवून दाखवतो. असे अनेक चमत्कार करून दाखवतो. भारतातील प्रसिद्ध बाबा म्हणजे सत्य साईबाबा. हा सत्य साईबाबा हवेतून विभूती काढतो, कधीकधी हवेतून सोन्याचे हार आणि हिऱ्याच्या अंगठ्या काढतो. या पद्धतीनं बाबा लोकांचे हे चमत्कार गावोगावी चालत असतात. आपल्या गावातल्या देव्या कधीकधी हातातून त्रिशूळ वगैरे काढतात.
कधी कधी पटकन कुंकू वगैरे काढतात. हे सारे चमत्कार करण्याचं सामर्थ्य या लोकांमध्ये आहे अशी आपली समजूत असते. या लोकांशी माझा अगदी जवळचा संबंध येतो. आपल्या देशातले अनेक मंत्री या लोकांचे भक्त असतात. अगदी वसंतदादांपासून तर तिकडे शंकरराव चव्हाणांपर्यंत. बाबा लोकांबद्दल मी जसजसं सांगत जाईन तशी तशी मंत्र्यांची नावं तुमच्यापुढे येत जातील. मला एक कळत नाही की या मंत्र्यांची इतक्या सगळ्या बाबांवर भक्ती असूनही या देशातल्या प्रश्नांचा गुंता दिवसेंदिवस का वाढतो आहे? राजीव गांधींनी एखाद्या बाबाकडे जावं आणि पंजाबचा प्रश्न सोडवून टाकावा. दिला आशीर्वाद की पंजाबचे शीख एकदम शांत. या देशामध्ये दुष्काळ पडला म्हणून वसंतदादांनी ज्या बाबांचा सत्कार केला त्या शुकदास महाराजांकडे जावं आणि सांगावं, महाराज, आपल्या देशात विशेषतः महाराष्ट्रात दुष्काळ पडला आहे, जरा महाराष्ट्राला वाचवा. शुकदासानं म्हणायला पाहिजे की काही हरकत नाही, पहाच आता, फू फू करायचं आणि धनधान्याच्या राशीच्या राशी निर्माण करायच्या. असं सर्व का होत नाही? या देशामध्ये ST गाड्यांची कमतरता आहे. या महाराजांनी एका खिशातून एक ST, दुसऱ्यातून दुसरी, तिसरी अशा ST गाड्या का काढू नयेत? तुमचं माझं जीवन सुखी होईल. या पद्धतीचे चमत्कार या देशात हे बाबा का करत नाहीत? तुमच्या माझ्या जीवनातले प्रश्न सोपे होतील या पद्धतीचा एकही चमत्कार या बाबांनी का केला नाही? खरं म्हणजे या बाबांच्या अंगावर जे कपडे आहेत, ज्या खडावा असतात, तेही निर्माण करण्याचं सामर्थ्य यांच्यात नसतं. तेही दुसऱ्यानं श्रमानं घाम गाळून तयार केलेलं असतं. तरी चमत्कार करण्याचं सामर्थ्य यांच्यात असतं असं आपण मानतो. हे लोक मोटारगाड्या का नाही निर्माण करू शकत? विमानं का नाही निर्माण करू शकत? धान्याच्या राशी का नाही निर्माण करू शकत? त्यांचं अतिशय साधं गणित आहे, कारण या मोठमोठ्या वस्तू, या गाड्या त्यांच्या खिशात मावत नाहीत. एखादं किर्लोस्कर कंपनीचं इंजिन एखाद्याच्या केसाच्या टोपामध्ये बसत नाही, म्हणून या वस्तूंची निर्मिती हे करू शकत नाहीत. ज्या वस्तू हातात लपवता दडवता येतात त्याच वस्तूंची निर्मिती करता येते, चमत्कार करता येतो. सत्यसाईबाबा ज्या पद्धतीनं चमत्कार करायचे त्या पद्धतीनं आपण विभूती निर्माण करू शकतो. खरं म्हणजे आजकाल आमचे अंधश्रद्धा निर्मूलनाचे सर्वच कार्यकर्ते हे चमत्कार करू शकतात, त्यात विशेष काहीच नाही. बाबा लोक वेगवेगळ्या वस्तू निर्माण करीत असतात. हवेमध्ये हात फिरवतात आणि त्यांच्या हातामध्ये आपोआप कुठून तरी वस्तू येते. हे होतं कसं? तर आपल्यातले अनेक लोक असे सांगतात की आकाशात देवबाप्पा बसलेले असतात, बाबांना आकाशात हात फिरवतात, देवबाप्पा वस्तू पाठवतात. देवबाप्पांना जसे काही कामधंदेच नाहीत. एवढ्या फालतू गोष्टीवर आपला विश्वास असतो, हे सत्य आहे का? ह्या पद्धतीने देव वस्तू पाठवतात का? आपण या पद्धतीच्या चमत्कारांना फसत असतो आणि हल्ली हे खूप प्रमाणावर सुरू आहे. आता तुम्ही मला प्रश्न विचाराल का हो मानवसाहेब, हे बाबा लोक जे चमत्कार करतात ते अशाच प्रकारे बदमाशी करून फसवतात?
या देशात एखादा तरी खराखुरा बाबा असेल किंवा एखादा ओरिजिनल देवी पुरुष असेल की नाही? मी तुम्हाला जाहीरपणे सांगेन की या जगात जो जो चमत्कार करतो तो तो बदमाश असतो. आजवर ज्यांनी ज्यांनी चमत्कार केले ते सारेच्या सारे बदमाश होते. हे समीकरण लक्षात ठेवा. अपवाद एवढाच असू शकतो की एखादा बाबा बदमाश नसू शकतो, त्याने चमत्कारही केलेले नसतात, पण त्याच्या नावावर त्याचे बदमाश शिष्य चमत्कार चिकटवतात. अर्थ एकच, जिथे चमत्कार असतो तिथे बदमाशी असतेच. जे स्वतःला बाबा समजतात, पायावर डोकं ठेवायला सांगतात, एवढंच नव्हे तर स्वतःमध्ये काही अतिरिक्त वेगळी शक्ती आहे, माझ्या अंगात देव येतो असे भासवतात, असा आभास निर्माण करतात, त्यांनाच आपण ॲक्टिव्ह बाबा म्हणूया. हे असे ॲक्टिव्ह बाबा मी कृष्णाचा अवतार आहे असंही सांगायला कमी करत नाहीत. विवेकानंदाचा अवतार म्हणून जनतेपुढे मिरवणारे शुकदास महाराज मेहकरचे स्त्रियांना एकांतात मात्र मी कृष्णाचा अवतार आहे असं सांगतात. ही ॲक्टिव्ह बदमाशी. तर काही बाबा मात्र पॅसिव्ह बदमाश असतात. ते स्वतः दैवी पुरुष असल्याचं तोंडाने सांगत नाहीत, पण वागतात मात्र असे की लोकांनी त्यांना दैवी पुरुष मानावं. लोक चमत्काराची वलय त्यांना चिटकवतात, ही वलयं ते स्वीकारतात. असले पॅसिव्ह बदमाश बाबाही आपल्या समाजात आहेत. ॲक्टिव्ह असो की पॅसिव्ह असो, जेथे जेथे चमत्कार असतो तेथे तेथे बदमाशी असतेच. तुम्ही मला दुसरा प्रश्न विचाराल, तुम्ही कोण, तुम्ही कशाच्या आधारावर हे सगळं सांगता? आमचे आजोबा एवढे शिकलेले आहेत, ते अमुक आहेत, तमुक आहेत, त्यांचं वय एवढं आहे. अनुभवाच्या क्षेत्रात सुद्धा आम्ही तुमच्या आजोबांपेक्षा कमी नाही. खोटं वाटत असेल तर तुम्ही आपल्या आजोबांजवळ बसा आणि विचारा, तुम्ही किती दैवी शक्तीवाले पुरुष आणि बाबा जवळून पाहिले आहेत. माझ्या आयुष्यात 1000 ते 1500 बाबा मी जवळून पाहिले आहेत. आम्ही सुद्धा अनुभवाच्या क्षेत्रात कमी नाही हे समजून घ्या. मी तुम्हाला चमत्कार खोटे असतात हे केवळ सांगत नाही, तुम्हाला आवाहन करतो की एखादा तरी बाबा समोर सादर करा किंवा तुम्ही निरोप द्या, आम्ही येतो आणि जे आव्हान दिलं त्याबद्दल आम्ही आमच्या कामाला लागतो. त्यांनी कोणताही चमत्कार करून दाखवावा, त्यांना आम्ही 1 लाख रुपयाचं बक्षीस देऊ. आम्ही जे बोलतो ती गंमत नसून एक आव्हान आहे. बाबानं चमत्कार करून जर एखाद्या कार्यकर्त्याला भूत लावलं, एखाद्या रोग्याचा महारोग TB cancer ठीक केला, कोणतीही वस्तू हवेतून निर्माण करून दाखवली तर आम्ही 1 लाख रुपये देऊ, हे आमचं आव्हान आहे. तुम्ही कदाचित म्हणाल, का हो हे 1 लाख रुपये आले कुठून तुमच्याजवळ? माझ्याजवळ अजून 1 लाख रुपये आले नाहीत, मग हे आव्हान कसं काय? 1970 साली अब्राहम कोऊर नावाच्या एका वैज्ञानिकानं अखिल जगताला हे आव्हान दिलं आहे, जगभरच्या बाबा लोकांनी हे चमत्कार करून दाखवावेत म्हणून. पण इतका कालावधी लोटला तरी एकही माईचा लाल आजपर्यंत निपजला नाही. हे आव्हान अजून कोणीच स्वीकारलं नाही व ते 1 लाख रुपये अजून कायम आहेत. खरं म्हणजे मी तुमच्यापुढे 1 लाख रुपयाचं पारितोषिक बोलत असताना आता केवळ 1 लाख रुपयेच उरले नाहीत.
डॉक्टर अब्राहम कोवूरांचे 1 लाख रुपये ते निर्मतले तरी त्यांच्या मुलाजवळ कायम आहेत. भारतामध्ये या चळवळी चालू असताना आमचे मित्र श्री बी. प्रेमानंद यांनी 1 लाख रुपये बँकेत ठेवलेले आहेत. या आव्हानाचा वापर भारतातल्या सर्व चळवळी करतात. 2 लाख रुपये भारत आणि सिलोनमध्ये आहेत. इंग्लंडमध्ये एका संस्थेनं अनेक लाख रुपयांची पारितोषिकं लावली आहेत. आपल्या गावात एखाद्या देवीने कुंकू काढून दाखवावं, दुसऱ्यांदा आमच्या समितीपुढे काढून दाखवलं तर 1 लाख रुपये, नंतर तिसऱ्यांदा काढलं तर सिलोनचे 1 लाख, पाचव्या सहाव्यांदा हा चमत्कार ती करू शकली तर तिला एकूण 14 लाख रुपयाचं पारितोषिक पटकन मिळेल. युरी गेलरच्या अतिंद्रिय शक्तीला रँडीनं संपवलं. अमेरिकेमधला जेम्स रँडी नावाचा एक जादूगार, ज्यांनी युरी गेलरला एक्सपोज केलं, युरीला खोटं पाडलं होतं. या युरीविषयी जगभर एक प्रचंड वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालं होतं. खरंच तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे कदाचित तुम्ही 15-20 वर्षापूर्वीचे रिपोर्ट्स पाहिले तर थपकून जाल की हा युरी गेलर हा काय भारी प्रकार होता. युरी गेलरचे अमेरिकेत आणि जगभरच्या साऱ्या प्रदेशात कार्यक्रम असायचे. हे कार्यक्रम खूप लोकप्रिय होते. मोठ्या संख्येनं लोक हे कार्यक्रम पाहायचे. युरीमध्ये अंतर्ज्ञानाची शक्ती आहे, त्राटकाची, सायकोकायनेसिस, डोळ्यांचे त्राटक शक्ती आहे असं मानलं जायचं. घराघरात TV पाहणाऱ्या माणसांना वेगवेगळे अनुभव यायचे. कोणाच्या तरी घरातला फ्रीज युरीच्या डोळ्यांच्या शक्तीमुळं TVच्या माध्यमातून प्रवास करत येणाऱ्या बंद पडायचा, कुणाचा बल्ब फ्यूज जायचा. सर्व लोकांच्या डोळ्यादेखत TVच्या पडद्यावर युरी केवळ नजरेनं वस्तू वाकून दाखवायचा. प्रचंड ख्याती असलेला माणूस. केवळ प्रसिद्धीच नव्हती तर स्टॅनफोर्ड रिसर्च इन्स्टिट्यूटसारख्या जगप्रसिद्ध संस्थेनं त्याला मान्यता दिली होती. ही वैज्ञानिक मान्यता मानली जात होती. त्याच्या ह्या ज्या अतिंद्रिय शक्ती आहेत त्या खऱ्या आहेत असं मानलं जात होतं. एवढंच नव्हे तर नोबेल पारितोषिक प्राप्त असलेल्या दोन शास्त्रज्ञांनीही जाहीरपणे पत्रक काढून त्याच्यात विज्ञानाच्या पलीकडलं काहीतरी आहे असं मान्य केलं होतं. त्या जगप्रसिद्ध मान्यताप्राप्त युरी गेलरला जेम्स रँडी नावाच्या एका बुद्धिमान जादूगारानं उघडं पाडलं. युरी जे जे चमत्कार करायचा ते ते सारे चमत्कार TVवर करून दाखवले व या साऱ्या हातचलाख्या आहेत हे सांगितलं. एवढंच नव्हे तर एक पुस्तक लिहून त्याच्या साऱ्या बदमाशा वेशीवर टांगल्या. त्यानंतर युरी गेलरचा चमत्कार संपला. युरी गेलरचा जमाना संपला. त्यावेळी जेम्स रँडीने 10,000 पौंडाचं पारितोषिक लावलं आणि आजही ते पारितोषिक कायम आहे. त्याची किंमत काही लाख रुपये आहे. गंगाजलानं कोवरांचे डोळे उघडले. अब्राहम कोवूरांच्या आयुष्यातली अतिशय महत्त्वाची घटना मी तुम्हाला सांगेन, कारण या पद्धतीचं काम सुरू करणारा पहिला माणूस हा अब्राहम कोवूर आहे. याआधी ज्योतिबा फुल्यांनी हे काम केलं, आगरकरांनी केलं. एवढंच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांनी इतर कामांमध्ये हेही काम महत्त्वाचं मानलं. या माणसांना विज्ञानाचा आधार नव्हता.
अब्राहम कोवूर हा असा एक पहिला माणूस आहे. हा वैज्ञानिक तर होताच, पण त्यानं एका वेगळ्या पद्धतीनं आंदोलन सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि अक्षरशः ही अफलातून आव्हान प्रक्रिया निर्माण केली. आव्हान प्रक्रिया जर निर्माण झाली नसती तर तुम्हाला सुलभतेने काम करता आलं असतं. या माणसाला या कार्यामध्ये जाण्याची प्रेरणा कशी मिळाली हे कृपया समजून घ्या. त्यावरून तुमच्या मनात थोडासा प्रकाश पडेल. अब्राहम कोवूर त्यावेळी शिकत होते. हा एक ख्रिश्चन मिशनऱ्यांचा मुलगा. कलकत्त्याला शिकायला जायचे. दोन्ही भाऊ कलकत्त्याला निघाले. गावातील अनेक हिंदू लोक त्यांच्याजवळ आले आणि म्हणाले, गंगा, गंगा नदी आमच्याजवळ नाही आणि तुम्ही गंगेजवळ चालला. कलकत्त्याला जात आहात तर गंगाजल आमच्याकरता घेऊन या. ते बाटल्या घेऊन आले होते. अर्थात त्यांना हो म्हणावं लागलं शेजार धर्मामुळे. जायच्यापूर्वी 100-150 बाटल्या त्यांच्याकडे येऊन पडल्या. या 100-150 बाटल्या घेऊन जा आणि गंगाजल घेऊन या, हा शेजाऱ्यांचा आदेश. नंतर त्यांनी जाताना 4-5 किलोमीटर पुढे गेल्यावर रेल्वे स्टेशनवर त्या बाटल्या ठेवून दिल्या आणि तसेच कोलकात्याला गेले. 6 महिन्यांनी नाताळच्या सुट्ट्या लागल्या. रेल्वे स्टेशनवर आल्यावर त्यांना गंगाजलाच्या बाटल्यांची आठवण झाली. आपण जर गंगाजल नेलं नाही तर शेजारी नाराज होतील. काय करावं? त्यांना युक्ती सुचली. त्यांनी स्टेशन मास्तरच्या घराजवळच्या विहिरीतल्या पाण्यानं बाटल्या भरल्या, गावात घेऊन गेले. लोकांनी विचारपूस केली, का हो, आमचं गंगाजल आणलं का? सगळ्यांना गंगाजल मिळालं. सुट्ट्या संपल्या. पुन्हा दुप्पट बाटल्या अब्राहमकडे आल्या. त्यांनी पुन्हा त्या रेल्वे स्टेशनवर ठेवल्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत परतताना स्टेशन मास्तरच्या विहिरीचं पाणी त्यात भरून आणलं. गावकऱ्यांना हे गंगाजल दिलं. पण यावेळी त्यांना जे ऐकायला मिळालं ते अतिशय महत्त्वाचं आणि ह्या संपूर्ण क्षेत्रावर अक्षरशः प्रकाश टाकणारं आहे. त्यांना एक एक जण अनुभव सांगायला लागला. काय सुंदर काम केलं तुम्ही. अहो, तुम्ही आम्हाला गंगाजल आणून दिलं म्हणून आमचे कितीतरी प्रश्न सोपे झाले. एक दिवस माझ्या बायकोचं पोट खूप दुखत होतं. मी तिला 2 थेंब गंगाजल दिलं, त्याबरोबर तिचं पोट दुखायचं थांबलं. काय सामर्थ्य असतं गंगाजलामध्ये. दुसरी एक व्यक्ती म्हणाली, माझ्या बायकोला ओकारी झाली, गंगाजल दिलं, ओकारी थांबली. तो खेड्याचा भाग होता, तेथे डॉक्टर उपलब्ध नव्हता. एकाच्या बायकोची बाळंतपणाची वेळ झाली. रात्री डॉक्टर आणायला कुठे जाणार? मी गंगाजल दिलं आणि म्हणालो, तुझ्या बायकोचं बाळंतपण व्यवस्थित होईल, आणि ती बाई सुखरूप बाळंत झाली. एवढं सामर्थ्य गंगाजलामध्ये आहे. या पद्धतीने उपचार झाले. एक जोडपं आलं, ते अक्षरशः डोकं पायावर ठेवायला लागलं, कारण त्यांना गंगाजल दिलं होतं. ते म्हणायला लागले की अहो, आम्हाला गेल्या 10 वर्षापासून मूल होत नव्हतं. मी आणि माझी बायको रोज सकाळी एक एक थेंब गंगाजल घेत होतो. आता माझी बायको गरोदर आहे. हे सर्वात अजब घडलं. तुम्हाला माहीत आहे की ते गंगाजल नव्हतं, ते सारंच्या सारं विहिरीतलं पाणी होतं. हे जे लोक म्हणतात ते खोटं नाही. हे फायदे त्यांना का मिळाले असावेत? माझे रोग गंगाजलानं ठीक होतात, गंगाजलानं समस्या सुटते, ही त्या माणसांची धर्मश्रद्धा. त्यांना गंगाजलाऐवजी विहिरीचं पाणी आणून दिलं तरी अनेक फायदे त्यांना मिळाले. याचाच अर्थ सामर्थ्य गंगाजलाचं नव्हतं, तर मनाने घेतलेल्या सूचनेचं खरं सामर्थ्य होतं.
हे मानसशास्त्रीय कारण अब्राहम कोवेरांच्या लक्षात आलं. पुढच्या संशोधनाची ती प्रेरणाच ठरली. पुढे त्यांनी या विषयात खूप रस घेतला आणि अख्ख्या जगाला बुद्धिप्रामाण्यवादी चळवळ दिली.